हाय मित्रा हो, बेस ना? बेसूच रजास, मी पण बेस. आज घरात बसून बसून असाच कंटाळा येईल होता, तर जाय म्हण डोंगरात कोसबा खायला. तर असाच मी जात होतो वाटलं, ताव तर मला रानभाजी दिसली. नाही रानभाजी म्हणजे Tera, तुम्हाला तर माहीतच हवा. ज्याला माझी भाषा समज त्याला सगळ्यांनाच माहीत हवा असा मला वाटत आहे. मग काय घेतला मी हा Tera जमा कराय. अर्थ जराक तथ जराक करून करून एक भाजी एवढाक जमावला ना अजून हो भेटला, पण झाला टाईम. इथेल होतो कोसबा खायला, पण कोसबाच नाही खावली. काही नाही, एखाद दिस परत येईन कोसबा खायला. मित्रा हो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन होस तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवजास, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ तुमच्यावरही लवकर येईल.